पंधरा जागा आम्हाला भारतीय जनता पक्षाने देऊ केल्या होत्या त्याच्यावरती आमच्या पदाधिकाऱ्यांशी माननीय पक्षश्रेष्ठी एकनाथजी शिंदे यांनी चर्चा केली आणि त्याच्यानंतर काल मला रात्री एक यादी पक्षाकडून आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पंचवीस मतदारसंघांची ती यादी आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे मतदारसंघ या पंधराच्या यादीत नव्हते तेही आहेत ते आम्ही पूर्वी मागितले होते आणि या पंचवीस महानगरपालिकेच्या वॉर्डांच्या मध्ये आम्हाला ते मिळावेत अशा प्रकारच्या मतापर्यंत आम्ही ठाम आहोत आणि तसं पत्र माझ्या सहीने आम्ही भारतीय जनता पक्षाकडे दिलेलं आहे त्याच्यानंतर त्यां आम्हाला जे शहर स्तरावरती स्थानिक पातळीवरती याबद्दलचा निर्णय घेणं शक्य नाही आहे म्हणून वर ते जाईल चर्चा अशा प्रकारचं त्यांच्याकडून आम्हाला उत्तर आलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आमचे सगळे पदाधिकारी त्याच्यात आमदार विजय बापू शिवदरे त्याचबरोबर आबा बागूल नव्यांनी प्रवेशित केलेले त्याचबरोबर उल्हास तुपे नाना भानगिरे अजय भुसले आणि रवींद्र धनगेकर हे सगळेजणं आम्ही चर्चा केली आणि ती चर्चा अजूनही चालू आहे त्याच्यामध्ये परत एकदा उदय सावंत साहेबांशी आमचं बोलणं झालं आणि प्रकारे आता पुढे आपण या पंचवीस ज्या वॉर्ड दिलेले आहेत त्याच्याबद्दलची आपण काय रणनीती आखायची याच्या संदर्भात चर्चा चालली आहे ती चर्चा चार साडेचारला परत अंतिम स्वरूप घेईल आणि त्यानंतर आम्ही ते सर्व माहिती जी आहे ती परत आमच्या पक्षश्रेष्ठींकडे पाठवू माननीय एकनाथजी शिंदे हे अंतिम निर्णय घेतील या संदर्भामधला दोन्हीबद्दलचे निर्णय मग ते युतीच्या संदर्भातल्या जागा किती आमच्या बडे सन्मानाने मिळत आहेत याच्याबद्दलचा निर्णय आणि त्याचबरोबर कोण उमेदवार असतील याच्याबद्दलचा निर्णय हे सगळा अंतिम निर्णय माननीय एकनाथजी शिंदे यांचा असेल आणि अतिशय तपशीलवार सगळी चर्चा चाललेली आहे आणि त्यामुळे आम्ही आज शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चेच्या आहोत असं मला वाटतं त्यामुळे आजची जी पत्रकारांशी संवाद जो आहे मुख्यतः याच विषयावरती आहे आणि बाकीचं काही राहिले असतील निर्णय किंवा चर्चा आहे की तुटण्याचे तगारपूर आहे कारण नाना भानगेरे जाताना अक्षरशः नाराज होऊन गेले उद्विग्न होऊन गेले त्यांच्यात आणि शिवतारेंमध्ये काहीतरी आतमध्ये वादावादी झाली शाब्दिक आणि नेमकं किंवा युती तुटणार आहात नेमकं काय नाही ते आले आणि आल्याबरोबरच बार त्यांना काही फोन आला आणि त्याच्यानंतर ते तातडीचा का काही निरोप आला म्हणून निघून गेले आणि त्याच्यामुळे मला कल्पना नाही की ते तुमच्याशी काय बोललेले आहे परंतु नाना भानगिरे हे पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते आहेत त्यांनी खूप विकासाचं काम केलेलं आहे त्यामुळे त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर तो जरूर दूर होईल असं मला वाटतं काही गैरसमज झाला नाही ते बोलतील ना आता आम्हाला त्याच्या संदर्भात काही भाष्य करणार नाही कारण बैठकीमध्ये बाकीची चर्चा सगळी झालेली आहे त्यांना काही तातडीचा फोन आल्यामुळे ते निघून गेले त्यामुळे ते तुमच्या समोर होते आणि ते काय बोलले असतील तर ते त्यांची जबाबदारी दहा जागा पंचवीस जागा दिल्या नाही तर शिवसेनेचा स्टँड काय असणार हा सगळा स्टँड जो आहे तो आमचे पक्ष नेते आणि मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची जी फडणवीस साहेबांशी चर्चा होईल त्यानुसार ते आम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यानुसार तुटली तर सोबत जाणार का कारण उदय सामंतांचं त्यांचं फोनवर बोलणं झालं अशी माहिती आहे तुमच्याकडे जी माहिती आहे उदय सामंत सामंतांच्या फोनवर बोलणं झालेलं आहे

भाजप पंधरा जागेवरती आढून आहे तर दहा जागा तुम्हाला वाढवून मिळतील अशा अपेक्षा मुळात वाढवायचा प्रश्न आहे नाही आम्ही पंचवीस जागाच मागितलेल्या आहेत कालपासून आम्ही सांगतोय त्या संदर्भामध्ये त्यामुळे मुळामधलं त्यांनी जे गृहीत धरलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना बदल करणं अपेक्षित आहे आणि महायुती टिकवण्याची जबाबदारी ही सर्व घटक पक्षांवर आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष या संदर्भात स्वतः निर्णय घेईल वरिष्ठ स्तरावरची अशी आम्हाला अपेक्षा भाजप जास्त कामेन धरते असं वाटत नाही पंचवीस जागा भारतीय जनता पक्षावरती कोण काढून धरते त्या काय म्हणण्यापेक्षा आज आमच्या शिवसैनिकांची जी अपेक्षा आहे की सन्मानाने युती झाली पाहिजे ती पूर्ण करणं आणि चांगल्या उमेदवारांनी न्याय देऊन पुणे महानगरपालिकेमध्ये विकासाचं काम पुढे नेणं हा आमचा अग्रक्रम आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष स्वतःची रणनीती जी आहे ती करतच भाजपनं दंगेकरांना देखील आक्षेप घेतले तिकीट द्यायला काही आहे तिथे आज बैठकी झाले म्हणजे भाजपने एक पाऊल मागे घेतला असं म्हणता येईल ना नाही धंदेकरांच्या आतापर्यंत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये फक्त वॉर्ड कुठले त्याच्यावर चर्चा झालेली आहे आमचे उमेदवार आमचा पक्ष ठरवतो त्याबद्दल निर्णय नु। शिंदे साहेबच घेतो आबा बाबुल आणि रवींद्र धंदेकर यांच्याकडनं जे दोन तिकीट मागितले जाते त्याला भाजपकडून नकार आहे म्हणजे आबा बागुलांना सुद्धा त्यांच्या नावा प्रभागामध्ये भाजपकडनं हे युतीकडलं तिकीट मिळणार नाही असं कळत आहे मिळणार आहे का दोघांचं नाव असे यादीचा तपशील जाहीर मी करणं की कुठल्याही आमच्या शिस्तीत मजा तर बसत नाहीये त्याचा मला त्रास पण खूप होतोय कारण मी ते यादी कुठेही तुमच्यापर्यंत अशी दिलेली नाहीये किंवा लीक केलेली नाहीये आणि त्याच्यामुळे गैरसमज पसरतात आणि अनेक लोकांना असं ते वाटतं त्यांचं नाव असून सुद्धा की बाबा आम्हाला मिळणार नाही म्हणजे पास आपण होणारा सुद्धा विद्यार्थी आपण नापास झालो या कल्पनेनी अस्वस्थ होतो त्यामुळे मला असं वाटतं की अजून गैरसमज वाढू नयेत या दृष्टिकोनातून याबद्दल कुठलेही मी भाष्य करणार नाही शिवतारे आणि नानांमध्ये खरंच काही झाले बैठकीत मला असं वाटतं असं खेळत व्यवस्थित चर्चा चालली होती आणि अशी शिवसेनेच्या मध्ये चर्चा नेहमीच होत असते त्यात नवीन काहीच नाही मग असे रागत खाणी तुम्ही दिसला आता म्हणून आज रात्रीपर्यंत अंधेकरांच्या बाबतीत एक प्रश्न आहे आज त्यांना कोर्टाने परवानगी दिली होती फॉर्म भरण्याची तिघांनी त्यांच्या त्यांच्या सुन्याने त्यांनी स्वतः फॉर्म भरला कोर्टाचे आदेश होती की घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन करू नका अंधेकरांनी घोषणाबाजी केली आहे एकिका नाम मांदेकर आणि विजय आंबेकर कोर्टातला विजय असे कोर्टाच्या आदेशाने मी तर मग चर्चेमध्ये आहे मी स्वतः पाहिलेलं नाही पण कोर्ट हे अतिशय सक्षम आणि डोळसच असतं निवडणूक आयोग जो आहे तोही सक्षम आणि डोळस असतो याच्याबद्दल काय योग्य तो निर्णय त्यांनी ते घेतील असं मला वाटतं पण कोर्टाचे आधी सगळ्यांनीच पाळावे तेवढी किमान अपेक्षा पण आईनं पण एक पत्र लिहिलं होतं की अंधेकर माझ्या मुलाचे कुणी आहेत त्यांना आहे तिकीट देऊ नका आणि तुमच्याकडे मुलाखत दिली आयुष कोंकर आईने परत परत मी एकदा स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्हाला की अनेक जण मुलाखतीला आले आमच्याकडे निशुल्क फॉर्म होता आणि त्याच्यामध्ये मुलाखत लोकांनी दिली याचा अर्थ त्यांना तिकीट दिलंय किंवा असं कुठलाच निर्णय झालेला नाही त्याच्यामुळे त्या संदर्भामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये काय टीआरपी मिळत असेल तर तो तुमचा प्रश्न आहे पण तुम्ही काही त्याच्यावर उत्तर देऊ इच्छित अजितदादांसोबत जाण्यास अनुकूल आहे भाजपने सन्मानजनक जागा नाही दिल्या तर हा पर्याय खुला आहे का मला आधी शिवसैनिकांशी बोलायला लागेल ते सगळेजण ऐकताय त्यांचा कानुसा घेऊन आम्ही माननीय साहेबांशी बोलू त्याच्यानंतर साहेब काय तो अंतिम निर्णय घेतील आम्हाला हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अठरा वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा प्रवक्ता केलं तेव्हा सांगितलं होतं की प्रवक्त्याचं मत हे कुठलंही खाजगी आणि सार्वजनिक वेगवेगळं नसतं त्यामुळे मी कुठलंही याच्यावर मत देणार नाही पक्षाचं मत पक्षश्रेष्ठींचं मत तेच माझं मत असतं जागांसाठी आम्ही आमची जागा तर आम्ही पाहिलं की पंचवीस मागितलेल्या आहेत पण आमची प्रत्यक्षामध्ये जागांची तयारी बऱ्याचशा ठिकाणी आहे साठ ठिकाणी वॉर्ड मध्ये फॉर्म भरायला म्हणजे प्रत्यक्ष सबमिट करायला नाही परंतु फॉर्मची तयारी ठेवायला सांगितलेलं आहे आणि त्याचा आढावा आमचा सुरू आहे Yes, thank you, yeah, thank you. No, thank you. you. Thank you.